बजरंगबली की जय. अख्ख्या बारामतीने मला 241 मतांनी निवडून दिले. जे बॅलेटचं वोट होतं ते पण मला एकट्याला पडलेलं आहे आणि दोन अनव्हॅलिड झालेली आहेत. आणि एक, दोन, तीन, चार, पाच बूथवर मी लीडला आहे आणि ते चार बूथला छोट्या छोट्या लीडने होते. 2304 मतं मला पडाली, त्यांना 2063 पडली मतं. 241 मतांनी मी आणि सर्वसामान्य म्हणजे धनशक्ती, एका नावाची ताकद, बारामतीत वर्गणीला दादागिरी, लोकांना दादागिरी, हे सगळं मोडून सर्वसामान्य लोकांनी मला मतदान केलं. जेव्हा की माझा अर्धा खाटी गल्लीचा भाग 15 तोडला होता आणि मला सगळा नवीन भाग होता, सटवाजी नगर, हा त्या एरियातल्या लोकांनी मला सगळ्यांनी साथ दिली. आयुष्यभर मला सगळ्या पत्रकार बांधवांनी साथ दिली, आत्ता पण सगळ्यांनी साथ दिली. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
आपण तुम्ही खरं तर अजित पवारांचे कार्यकर्ते पण आता तुम्ही अपक्ष निवडून आलाय, कुणाकडे जाणार आहे?
मी अजितदादाचाच आहे की.
अजित पवारांकडे परत जायचं?
आत्ता तर मी सगळ्या जनतेबरोबर आहे आणि सगळी जनताने जी सांगन ती मी करणार आहे. कारण कोणतरी कानाच्या कान दादाच्या कानात सारखं माझ्याबद्दल बोलायचं. मी 2001ला, ऐका ना, मी 2001ला निवडून आलतो अजय दादांमुळं. 2007ला परत माझं रेसमध्ये तिकीट होतं की दादांच्या कानात कोणतरी काहीतरी बोलला, पडलाय तो टॉवर बरं का. आणि परत 2012ला कोणतरी दादाच्या कानात बोललं, परत ते टावर आत्ता पडलेलं आहे बरं का. परत 17ला दादाच्या कानात कोणतरी काहीतरी बोललं, आत्ता पण दादाच्या 12:30 वाजेपर्यंत माझं नाव होतं, परत दादाच्या कानात कोणतरी काहीतरी बोललं. पण शेवटी जनतेने मला सांगितलं की
तुम्ही आता म्हणताय टावर पडला, सातत्यानं कोणतरी कानात बोलते, असं असताना अजित पवारांनी तुम्हाला डावललं त्यांच्या सांगण्यावर.
अहो, टावरकडं लिंबू येईन, माझ्याकडं भोलेनाथ आहे. भोलेनाथ साधा आहे. भोलेनाथ भस्मधारी, टावर लिंबूधारी.
आपा, तुम्ही म्हणताय टावर आहे, अजितदादांच्या कानात बोलतोय, नेमका कोण?
सगळं आजच होय. अहो, 5 वर्ष आता ती टॉवरचं खालचं फुटिंग काढायचंय आणि ते घालवायचंय. सर्व मतदारांचे खूप खूप धन्यवाद. सर्व पण दादांनी मला सोडलंच नव्हतं, मी निवडून आलो असतो का? अहो, तुम्ही वेड आहेत का?